तर आमदार गणपत गायकवाडांना आता व्हीसीद्वारे कोर्टात हजर करणार आहेत आणि थोड्याच वेळात गणपत गायकवाडांना कोर्टात हजर करण्यात येईल. तर कळवा रुग्णालयात GANPAT GAIKWAD यांची मेडिकल जी चाचणी होती ती पूर्ण झालेली आहे आणि आमदार गणपत गायकवाडांना आता KALWA POLICE स्टेशनमध्येच ठेवणार आहेत अशी माहिती सध्या मिळते. आणि भाजप आमदार GANPAT GAIKWAD यांच्याकडून खरं तर गोळीबार झालेला होता आणि शिंदेच्या शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर त्यांनी गोळीबार केलेला होता आणि गोळीबार प्रकरणी आमदार गणपत गायकवाडांसह 3 जणांना सध्या अटक करण्यात आलेली आहे आणि 6 जणांविरोधात गुन्हा सुद्धा दाखल झालाय. तर गणपत गायकवाडांना आता थोड्याच वेळात कोर्टात हजर करतील. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये हा खरं तर गोळीबार घडलेला होता आणि आमदार GANPAT GAIKWAD यांच्याकडून 10 राऊंड फायर सुद्धा झालेले होते. तर KALWA POLICE station बाहेरून आमचे प्रतिनिधी खरं तर अजय माने आपल्यासोबत आहेत. अजय, नेमकी काय परिस्थिती आहे सध्या?
आता प्रामुख्याने जी माहिती मिळते त्यात असं कळतंय की जे GANPAT GAIKWAD आहेत यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जे आहे ती त्यांची कोर्टात जी आहे ती पेशी होणार आहे. आपण जर पाहिलं तर त्यांचं मेडिकल झाले होतं आणि त्यानंतर त्यांना एकंदरीत कल्याण कोर्टात किंवा ठाणे कोर्टात हजर करण्याची एकंदरीत संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. पण जर पाहिलं तर हा दोन एकंदरीत पक्षातला वादातून झालेला हा संपूर्ण प्रकरण, त्यामुळे पुन्हा एकदा जर GANPAT GAIKWAD यांना कल्याणच्या दिशेने नेलं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन जे आहे ते खबरदारी घेताना पाहायला मिळतात आणि त्याच मुद्द्यावर आता क्राईम ब्रांचतर्फे जे आहे ते त्यांना कोर्टात जी पेशी आहे ती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात येईल अशी एकंदरीत प्रक्रिया जी आहे, परवानगीची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे.
हो.
त्यांच्यावर 307 म्हणजे जीवे मारण्याचा प्रयत्न, 120 ब, 143 आणि 147 तसेच ॲक्ट अंतर्गत ॲक्ट जो आहे आर्म ॲक्ट त्याच्या अंतर्गत कलम 30 सुद्धा त्यांच्यावर लावण्यात आलेली.
हो.
ह्या सगळे कलम आणि खटले जे त्यांच्यावर दाखल करण्यात आले. त्यांच्यासोबत 3 आरोपींनाही सुद्धा अटक करण्यात आलेली आहे आणि 3 जण फरार आहेत. या 3 GANPAT GAIKWADला पकडून ते 3 जण, त्या चौघांची पेशी जी आहे ती आज कोर्टात होणार आहे. पण त्यांना एकंदरीत थेट कोर्टात घेऊन जाणं एकंदरीत उचित राहणार नाही असं कुठेतरी पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे.
हो, हो.
आणि त्या अनुषंगाने आता परवानगी जी आहे म्हणजेच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्यांना सादर पेशी द्यावी अशी परवानगी मागण्याची एकंदरीत संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती आता ठाणे क्राईम ब्रांच युनिटकडून तयार करण्यात सुरू झालेली आपल्याला पाहिलं. तर मी सध्या KALWA POLICE स्थानकाच्याच बाहेर उभा आहे, ही दृश्य पाहू शकतात. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो सकाळपासूनच गेटवर म्हणजे जे पोलीस बाकीचे जे अधिकारी असतात ते त्यांच्या कॅबिनमध्ये असतात, वेगवेगळ्या कामकाजावर असतात, तेही सध्या आज जे ते ह्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. बॅरिगेटिंग, गेटच्या बाहेर एक बॅरिगेटिंग सुद्धा करण्यात आलेलं आहे, त्यामुळे आतमध्ये जो कोणी जात आहे त्याची विचारपूस केली जात आहे.
हो.
माध्यमांना सुद्धा आतमध्ये परवानगी दिलेली नाहीये. गेट पासून 20 फुटावर माध्यमकर्मींना सुद्धा रिपोर्टिंगसाठी म्हणजे वार्तांकनासाठी जागा देण्यात आलेली आहे. त्यामुळे संपूर्ण एकंदरीत व्यवस्था, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न घडू नये, अनुचित प्रकार घडू नये, त्या अनुषंगाने हा सगळा एकंदरीत प्रपंच जो आहे तो आता KALWA पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. त्याच मुद्द्यावर जर पाहिलं तर पुढे जाऊन आता जर इथून KALWA POLICE स्थानकातून जर आरोपींना म्हणजेच GANPAT GAIKWAD आणि त्यांच्यासोबतच्या 3 सहकाऱ्यांना घेऊन कल्याणला जाणं किंवा मग ठाणे कोर्टात जाणं आणि हा संपूर्ण पट्टा जर पाहिला तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथले स्थानिक आहात, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जर रोष असेल तो बाहेर येऊ शकतो आणि त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू शकतो, त्याची खबरदारी जी आहे ते पोलीस आता घेताना पाहायला मिळतात.
हो.
त्यामुळेच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जे त्यांची पेशी करण्याचा प्रयत्न जो आहे तो क्राईम ब्रांचच्या
नक्कीच अजय, असंच आपल्यासोबत जोडलेले राहा. तर ज्युपिटर हॉस्पिटल बाहेरून आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सुद्धा आपल्यासोबत आहेत. निखिल, आपण पाहतोय सध्या काय परिस्थिती आहे, कारण महेश यांची सध्या काय प्रकृती नेमकी कशी आहे, डॉक्टरांकडून काय माहिती मिळते? तर त्याआधी आपण ही काही दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी आपल्याला श्रीकांत शिंदे सध्या पोहोचलेले दिसत आहेत. तर आमदार GANPAT GAIKWAD यांना खरं तर सध्या त्यांची चौकशी होणार आहे, मात्र त्याआधी आपण ही ज्युपिटर हॉस्पिटल बाहेरची दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी आपल्याला श्रीकांत शिंदे पोहोचलेले दिसत आहेत. तर पुन्हा एकदा निखिल यांच्याकडे जाऊया. निखिल, आपण सध्या पाहतोय की श्रीकांत शिंदे सध्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये पोहोचले आपल्याला दिसत आहेत.
नक्कीच गौरी, पाहायचं झालं तर आत्ताच आहेत ते श्रीकांत शिंदे या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले आहेत. आज सकाळपासून जो संपूर्णपणे शस्त्रक्रिया आहे ती या ठिकाणी महेश गायकवाड यांच्यावरती पार पडली आणि या शस्त्रक्रियेच्या नंतर त्यांना विश्रांती घेण्यासाठी सांगितलेलं होतं.
हो.
काल रात्री देखील श्रीकांत शिंदे आहेत ते याच महेश गायकवाड यांच्या उपचारासाठी सकाळपर्यंत थांबलेले होते.
हो.
शस्त्रक्रिया झाल्याच्या नंतर त्यांची परिस्थिती ह्या ठिकाणी सुधारल्याच्या नंतर त्यांनी ह्या ठिकाणी ते निघून गेले, परंतु आता पुन्हा श्रीकांत शिंदे या ठिकाणी महेश गायकवाड यांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. शस्त्रक्रिया झाल्यामध्ये त्यांच्या शरीरातून तब्बल 6 गोळ्या आहेत त्या काढण्यात आलेल्या होत्या आणि त्यांचे साथीदार म्हणजेच राहुल पाटील यांच्या शरीरातून देखील 2 गोळ्या आहेत त्या काढण्यात आलेल्या आहेत.
हो.
या ठिकाणी आहे ते महेश पाटील यांची परिस्थिती गंभीर आहे असं देखील डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे. तर महेश पाटील यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना संपूर्णपणे या उपचाराची खूप अत्यंत गरज असल्याचं या ठिकाणी डॉक्टरांकडून देखील सांगण्यात आलेलं आहे. विशेष डॉक्टरांची एक टीम आहे ती महेश गायकवाड यांच्यासाठी आहे ती तैनात करण्यात आलेली आहे आणि या डॉक्टरांच्या टीमकडून संपूर्णपणे उपचार आहेत ते महेश गायकवाडांवरती आता होत आहेत. गौरी,
निखिल, सध्या श्रीकांत शिंदे आपल्याला पोहोचलेले दिसत आहेत, तर त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया येते का आणि कोणकोणते नेते त्यांच्या सध्या समवेत आहेत?
नक्की श्रीकांत शिंदे आताच पोहोचलेले आहेत. आपण ज्युपिटर हॉस्पिटलच्या बाहेर आहोत आणि याच ठिकाणी श्रीकांत शिंदे आता उपस्थित झालेले आहेत.
हो.
त्यांच्यासोबत काही स्थानिक पदाधिकारी आहेत, त्यांची उपस्थिती आहे. परंतु काल रात्री लांडगे असतील, त्यासोबतच नरेश म्हस्के असतील आणि अन्य काही पदाधिकारी महत्त्वाचे ते ह्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये होते.
हो. हं, हं.
मोठ्या संख्येने या ठिकाणी जो मित्रपरिवार आहे तो आणि कार्यकर्ते आहेत ते महेश गायकवाड यांच्या बाजूने या ठिकाणी उपस्थित होते.
हं. हं.
तर ही संपूर्णपणे परिस्थिती असताना आता श्रीकांत शिंदे आहेत ते या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नक्की कशा प्रकारे उपचार सुरू आहेत आणि उपचाराचा एकच आढावा घेण्यासाठी या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरोबर. हं, हं. हं, हं. नक्कीच निखिल, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण ज्युपिटर रुग्णालयाबाहेरची ही दृश्य पाहत होतो, ज्या ठिकाणी सध्या आता श्रीकांत शिंदे पोहोचल्याचं आपल्याला दिसतंय. तर गणपत गायकवाडांच्या गोळीबार प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होणार. आता उच्चस्तरीय चौकशीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिलेले आहेत. तर मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. तर गणपत गायकवाड यांच्या गोळीबार प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होणार असे आदेश आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं दिसतंय.